तर भाऊ, आपण कुठून आलो? कुरुलमध्ये कुठले, कोणत्या गावाहून आला तुम्ही?
अकलूज.
अकलूजमधून. तुम्हाला म्हणजे कसं माहिती झाली?
हे आम्हाला कळलं म्हणून आम्ही आलतो ना.
म्हणजे कसं कळलं?
एक जणांना माहिती दिली ती.
माहिती कळली का तुम्हाला? बरं, प्रॉपर तुम्ही अकलूजमधून आलाय, कुरुल गावामध्ये. बरं बरं, आपण आता इथं मल्लिकार्जुन, श्री मल्लिकार्जुन सिद्धराममळा इथं आलेला. आपल्याला ही महादेवाची पिंड म्हणजे आता तुम्हाला सध्याला तुम्हाला नवीन स्थापन केलेली आहे, बरोबर? आता ही आहेत आमचे म्हणजे इथले आमची आमची शेत इथं आहे. ह्यांना आपण थोडी माहिती विचारून घेऊया. बापू नमस्कार.
नमस्कार.
आता आपल्याला जी ही पिंड आहे, ही पिंड आपल्याला म्हणजे कुठं आहे पिंड ही जी पहिली जुनी?
विहिरीत आहे.
हां, जरा आवाज जरा खचून जा बोला.
विहिरीत आहे. विहिरीत आहे.
विहिरीत आहे का? किती दिवसापासून ही हे म्हणजे पिंड विहिरीमध्ये आहे?
त्याला आमच्या आजोबा पंजोबापासून आहे. आमचे आजोबा पंजोबा सांगतात त्याच्या अगोदरपासून आहे.
ह्या तवापासून आहे का? बरं, ह्याला म्हणजे ते पिंड काढायचा प्रयत्न केला का नाही काय?
त्यालाही निघत नाही ते.
बरं, मोठी पिंड आहे का? बरं, ठीक आहे, आभार आहे तुम्ही थोडी माहिती सांगितल्याबद्दल.